इयत्ता सातवी मराठी पाठ नववा नात्याबाहेरचं नातं या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील विधानांमागील कारणे लिहा. अ. लेखकांनी कुत्र्याच्या पिलाला थेट घरी आणले. उत्तर, थंडीत कुडकुडणाऱ्या कुत्र्याच्या पिलाला कायमचा आधार देण्यासाठी लेखक त्याला घरी घेऊन आले. आ. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. उत्तर, कुत्र्याच्या पिलाचे शरीर दणकट असल्याने लेखकांनी त्याचे नाव डांग्या ठेवले. ई. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. उत्तर, डांग्याची शेतामधील रखवाली अशी होती की अट्टल चोरांचीही दातखिळी बसायची, भल्या भल्यांची बोबडी वळायची. म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. एक. हळवा. दोन. सर्व अंगाला वेढून टाकणारा. तीन. रान पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा आणि नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा. आ. कुत्र्याच्या पिलाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. एक. अंगाचं गाठोडं करून पडलेलं. दोन. समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. तीन. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. चार. थंडीच्या ओलसरपणाने त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. शेवटचं, इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. ई. खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. एक. दिसणे. वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा प्रसन्न झाला होता. डोळ्यांखालील पिवळे आणि पायांवरील लाल सोनेरी पट्टे लक्ष वेधून घेत होते. दोन. शरीरयष्टी. डांग्याची शरीरयष्टी दणकट होती, जी सगळ्यांना आकर्षित करत होती. तीन. चाल. डांग्याची दुडूदुडू चाल सर्वांना भावणारी होती. चार. नजर. डांग्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. तिसरा प्रश्न आहे, खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. घटना: लेखकांनी पिलाच्या अंगावर मफलर टाकला. परिणाम, पिलाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. दोन. कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकाच्या अंथरुणापाशी झोपलं. परिणाम, पिलाला थंडीपासून संरक्षण मिळाले. तीन. लेखकाच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. परिणाम, डांग्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला, त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं. चार. लेखकाच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. परिणाम, डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून लेखकांच्या येण्याची चाहूल घ्यायचा.
चौथा प्रश्न आहे, योग्य जोड्या लावा. अ गट, पिलाची धडपड पाहून. जोडी आहे पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. दोन, रात्र आगेकूच करू लागली. उत्तर आहे थंडीची लाट वाढली. तीन, वाऱ्याने हलणारी डहाळी. जोडी आहे मन आकर्षित करत होती. चार, इवल्याशा जीवाला. उत्तर आहे थंडी असह्य होत होती. खेळूया शब्दांशी मध्ये अ खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. एक, हुडहुडी, थंडीमुळे येणारी कंपकपी. दोन, रुखरुख, हळहळ. फुलोरा, बहर. अष्टपैलू व्यक्तिमत्व, ज्याच्यामध्ये अनेक गुण आहेत अशी व्यक्ती. विश्वस्त, ज्याच्यावर विश्वास ठेवला जातो असा. सोहळा, उत्सव किंवा समारंभ. आ खालील शब्दांचा सहसंबंध लावा. शब्द दिलेले आहेत, त्याचा संबंध आपल्याला लावायचा आहे. उत्तर आपण लिहिलंय शुभ्र चांदणे, प्रसन्न सकाळ, लाल सोनेरी पट्टे, निळसर प्रकाश, हळदुली किरणे. ई खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दांतून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. एक, थंड, थंडचे विरुद्धार्थी गरम आणि उष्ण. दोन, शांत, शांततेच्या विरुद्धार्थी बडबड्या बोलका. तीन, मान, मानच्या विरुद्धार्थी अवमान अपमान. स्वदेश, स्वदेशच्या विरुद्धार्थी परदेश विदेश. आरंभ विरुद्धार्थी शेवट आणि अखेर. ई खाली दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. अ अगटमध्ये आहे कणव निर्माण होणे. उत्तर दया निर्माण होणे. काळजात धस्स होणे. उत्तर भीतीने धक्का बसणे. उत्साह द्विगुणित होणे. उत्तर उत्साह वाढणे. भुरळ घालणे. उत्तर आहे आकर्षित करणे. लिहिते होऊयामध्ये माझा आवडता प्राणी याविषयी दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक पॅरेग्राफ लिहायचा आहे. माझा आवडता प्राणी कुत्रा आहे. त्याला डांग्या असे म्हणतात. तो स्वभावाने खूप प्रेमळ, इमानी आणि हुशार आहे. त्याचे दणकट शरीर आणि बोलके डोळे मला खूप आवडतात. तो माझ्या कुटुंबातील एक सदस्यच आहे. एकदा मी पावसात अडकलो असताना त्याने मला सुरक्षित घरी पोहोचवले होते. हा प्रसंग माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहे. तो माझा मित्रच नाही तर माझा रक्षकही आहे. आपण समजून घेऊयामध्ये खालील शब्दांचा क्रियाविशेषणे व शब्दयोगी अव्यये असा दोन्ही प्रकारे उपयोग करून प्रत्येकी दोन वाक्ये लिहा. एक आहे पुढे. क्रियाविशेषणाचे वाक्य, गाडी पुढे चालली आहे, तो पुढे गेला. पुढे शब्दयोगी अव्ययाचे वाक्य, तो माझ्या पुढे उभा आहे. शाळेपुढे मैदान आहे. दोन, मागे. तिने मागे वळून पाहिले, तो गाडीच्या मागे धावत आला. मागे शब्दयोगी अव्यय, झाडामागे घर आहे, शाळेमागे मंदिर आहे. बाहेर क्रियाविशेषण अव्यय, तो बाहेर गेला, ती अभ्यास करून बाहेर आली.
बाहेर शब्दयोगी अव्यय. घराबाहेर आंब्याचे झाड आहे. गावाबाहेर नदी आहे. खाली क्रियाविशेषणाची वाक्य. त्याने खाली पाहिले, तो खाली बसला. खाली शब्दयोगी अव्ययाची वाक्य. टेबलाखाली पुस्तक आहे. झाडाखाली सावली आहे. जवळ क्रियाविशेषणाची वाक्य. मी डांग्याजवळ बसलो. डांग्या माझ्याजवळ आला. जवळ शब्दयोगी अव्ययाची वाक्य. शाळेजवळ घर आहे. माझ्याजवळ पैसे नाहीत. नंतर क्रियाविशेषणाची वाक्य. तो नंतर येईल. अभ्यास कर, नंतर खेळायला जा. नंतर शब्दयोगी अव्ययाची वाक्य. जेवणानंतर खेळायला जाऊ. परीक्षेनंतर मी गावी जाईन. खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यये ओळखा व ती कोणत्या शब्दाशी संबंध जोडतात ते लिहा. अ. मी परीक्षेनंतर पोहण्यास शिकणार आहे. शब्दयोगी अव्यय आहे नंतर आणि संबंध जोडणारा शब्द परीक्षे. आ. तुझ्या देखील हे लक्षात कसे आले नाही? शब्दयोगी अव्यय देखील, संबंध जोडणारा शब्द तुझ्या. ई. रस्त्यावरील दिवे गेले होते. शब्दयोगी अव्यय वरील, संबंध जोडणारा शब्द रस्त्या. ई. देशाला देण्यासाठी तुमच्याकडे दहा मिनिटे वेळ आहे का? शब्दयोगी अव्यय साठी, संबंध जोडणारा शब्द देण्या.